नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. अखेर राजन साळवी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत दाखल. रामदासभाई कदम यांनी राजन साळवींना दिला पाठिंबा, महाविकास आघाडीबाबत मोठं विधान. खेड तालुका काँग्रेस कमिटीची बैठक उत्साहात संपन्न. खेडमध्ये जागतिक दंत आणि मुखशल्य दिनानिमित्त जनजागृती फेरी. खेड येथे शिवजयंती निमित्त दोन दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन. सविस्तर वृत्त. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे शिवसेना ठाकरे गटाचे नेते राजन साळवी हे गेल्या काही दिवसापासून नाराज होते. याच कारणामुळे ते उद्धव ठाकरेंची साथ सोडून भाजपा किंवा शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जात होतं. अशातच त्यांनी बुधवार बारा फेब्रुवारी रोजी पक्षातील उपनेतेपदाचा राजीनामा देत ठाकरेंची साथ सोडली. यानंतर ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट झालं. आज तेरा फेब्रुवारी रोजी राजन साळवी यांनी ठाण्यातील आनंद आश्रम येथे एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना कोकणात मोठा धक्का बसलाय. यावेळी राज्याचे कॅबिनेट मंत्री उदय सामंत तसेच त्यांचे बंधू आणि आमदार किरण सामंत हे देखील उपस्थित होते.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होता तुमच्या पक्षप्रवेशाच्या, तुम्ही पक्षप्रवेश करताय, नेमकं काय सांगाल एकंदरीत?
राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते. मागच्या काळामध्ये त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही, परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं, ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो. शिंदे साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला. आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, विद्यमान आमदार किरण सामंत असं आम्ही एकत्र बसलो. आमच्या मतदारसंघासंबंधी, जिल्ह्यासंबंधी ज्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधू सुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे. आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अभिवचन दिलेलं आहे. आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होईल याबद्दल मी अत्यंत समाधानी आनंदी आहे.
सर, विनायक विनायक राऊत म्हणाले की सर विनायक राऊत म्हणाले की सावंत बंधूंचं महत्व कमी करण्यासाठी पक्ष.
ते उद्या बोलणार, ते उद्या मी ऐका, मी ऐका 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 मी फक्त शिंदे साहेबांना भेटायला आलो होतो, त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. सामंत बंधू माझ्या समोर होते. चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे. राजन साळवीला कुठं मान सन्मान द्यायचा, कसं द्यायचं, हे सर्व जबाबदारी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. अजिबात काळजी करू नका आणि जे काय बोलायचं आहे त्यामुळे उद्या बोलू.
शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी आज मोठं वक्तव्य करत आमदार राजन साळवींना पाठिंबा दर्शवलाय. त्यांनी म्हटलंय, राजननं योग्य वेळेला योग्य निर्णय घेतला, त्याचं मी अभिनंदन करतो. रामदासभाई कदम यांनी स्पष्टपणे सांगितलं, राजन साळवींनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं की उद्धव ठाकरे यांना मी शेवटपर्यंत साथ देण्याचा प्रयत्न केला, मात्र आज उद्धव ठाकरे यांच्याकडे काहीच शिल्लक राहिलं नाही. यावेळी त्यांनी आपल्या आणि राजन साळवींमधील निकटच्या संबंधांबद्दल देखील सांगितलं. राजन आणि माझे सख्ख्या भावासारखे संबंध आहेत. काल त्याचा मला फोन आला, त्यामुळे मला समाधान वाटलं. आम्ही जेव्हा निर्णय घेतला तेव्हा त्यांना आमच्यासोबत येण्यासाठी आग्रह केला नाही, मात्र काल त्यांनी स्वतःहून मला फोन करून सांगितलं, भाई मी तुमच्यासोबत येतोय, माझ्यावर लक्ष ठेवा. त्यावर मी त्याला आश्वासन दिलं, काही काळजी करू नकोस. शिवसेनेतील अंतर्गत घडामोडींवर भाष्य करताना त्यांनी वैभव नाईक यांच्याबद्दल देखील प्रतिक्रिया दिली. वैभव नाईक आणि माझे जवळचे संबंध आहेत, पण मी त्याला आतापर्यंत कधीही फोन केला नाही असं म्हणाले. शिवसेनेतून वेगळ्या भूमिका घेणाऱ्या नेत्यांबद्दल बोलताना रामदासभाई म्हणाले, आम्ही भूमिका का घेतली हे काही लोकांना आत्ता कळतंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये नव्या चर्चांना उधाण आलंय. पाहूया काय म्हणालेत रामदासभाई कदम.
मला वाटतं कधी कधी सत्य हे पचत नसतं आणि तशीच अवस्था आता संजय राऊत आणि विनायक राऊतांची झालेली आहे. जे वास्तव आहे ते शरद पवार साहेब बोलले आणि वास्तव नसतं तर एकनाथ शिंदेना हा पुरस्कार मिळाला नसता. म्हणजे जे ज्यांनी पुरस्कार दिला ते पण नालायक आहेत असं म्हणायचं का संजय राऊतांना आणि विनायक राऊतांना? कुठे शरद पवार साहेब, कुठे संजय राऊत आणि विनायक राऊत, कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे श्याम भटाची तटाणी, यांची अवकात तरी आहे का शरद पवारांच्या वरती बोलायची? कालपर्यंत शरद पवार आमचे बाप आहेत म्हणणारे आज बापाच उलटले सापासारखे. आणि म्हटलं म्हटलं हे सत्य कधी कधी लोकांना झोमतं, ते पटत नाही. उद्धव ठाकरेंचा सत्कार झाला असता तर त्यांना आनंद झाला असता, शरद पवार साहेब बोलले असते तर त्यांना आनंद झाला असता. मग आता उद्धव ठाकरेंची कुवत आहे का, लायकी आहे का? आज समजेल ना त्यांना, आज पोळी सुद्धा आहेत काही, त्याच्यावरून आता उद्धव ठाकरेंची लायकी काय शिल्लक आहे ते कळेल ना. धोका तुम्ही दिला शरद पवार साहेबांना, तुमचे वीस आले, त्यांचे दहा आले, ते कसे आले? यांनी अख्खं आयुष्य राजकारणामध्ये काढले. ठीक आहे, शिवसेना प्रमुखांचे आणि त्यांचे वैचारिक मतभेद नव्हते, वैयक्तिक शरद पवार साहेब आणि बाळासाहेबांची मैत्री होती, फक्त राजकीय मतभेद होते.
आणि म्हणून ते आज काल स्पष्ट बोलले. ज्यांनी अनेक वर्ष ज्या एकनाथ शिंदेनी ठाणचा ठाणेदार मीच आहे हे अनेक वेळा दाखवून दिलं, वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये असताना देखील, ते संजय राऊत शरद पवार साहेबांना सांगतायत शरद पवार साहेबांना ठाण्याची माहिती नाही म्हणे, राजन विचारायला विचारा. हे हास्यास्पद आहे ना. जो राजन विचारे स्वतः निवडून येऊ शकणार नाही, जो पडतो हो त्याला विचारा म्हणे ठाणं कोणाचं आहे ते. इतकी वाईट अवस्था संजय राऊतांची झाली. मी तुम्हाला सांगतो, संजय राऊत जे बोलतात ना ते फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी बोलतात. आज ते शरद पवार साहेबांना काल बोलले, दोन दिवसामध्ये जाऊन गपचूप माफी मागतील, हात जोडतील आणि प्रसिद्धी घेऊन मोकळे होतील. याच्या पलीकडे त्यांचा उद्देश काही नाही. आणि एका दगडात दोन पक्षी मागायचे आणि पुन्हा मी तुमचाच वफादार आहे हो, उद्धव साहेबांना दाखवायचं बघा मी किती तुमच्याशी प्रामाणिक आहे. तर हे फक्त प्रसिद्धीसाठी सतत नौटंकी आहे, याच्यामध्ये कुठलेही तथ्य नाही. शरद पवार साहेबांचा अभ्यास दांडगा आहे, प्रचंड आहे, अख्खं आयुष्य त्यांनी राजकारणामध्ये काढलंय. महाराष्ट्राचं नाही, ठाण्याचं नाही, संबंध देशाचा कानाकोपरा त्यांना अभ्यास आहे. आपण कोणावर काय बोलतो याचं भान संजय पवार साहेबांनी ठेवलं असतं तर बरं झालं असतं. धन्यवाद.
भाई, राजन साळवींचे तुमचे संबंध किती जिव्हाळ्याचे राहिले तरी आता ते तुमच्याकडेच येत आहेत किंवा आपल्या पहिल्या शिवसेनेकडे येतात असं म्हणूया, निष्ठावंत. कसं बघता या सगळीकडे मैत्रीकडे तुमच्या?
नाही, राजन साळवींनी संबंध महाराष्ट्राला दाखवून दिलं की मी उद्धव ठाकरेला शेवटपर्यंत साथ द्यायचा प्रयत्न केला, पण आज त्यांच्याकडे सगळं संपलेलं आहे, काही शिल्लक राहिलं नाही. त्यांनी बाळासाहेबांच्या पाठीत जे खंजूक बसलं ते आता सगळ्यांना पटतंय. राजनचे माझे सख्या भावासारखे संबंध, माझ्या लहान भावासारखं राजन आहे. मी त्याला राजूच म्हणतो. काल देखील राजनचा फोन आला, म्हटलं राजू बोल, मी त्याचा आवाज ओळखला त्याला नाव सांगण्याच्या आधी. मला समाधान वाटलं. मी आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, पण मी राजूला फोन नाही केला कधी, राजनला फोन नाही केला बा तू ये आमच्यासोबत म्हणून, कधी फोन नाही केला. कदाचित त्यावेळेला बदल झाला तिकडे असता, मी बोललो असतो तर, पण मी नाही बोललो मी त्यावेळेला. कालपर्यंत त्याचा फोन आला, भाई मी सोबत येतो तुमच्या, माझ्यावर लक्ष ठेवा. म्हटलं चिंता करू नको, काळजी करू नको, तू काही काळजी करू नको. आणि म्हणून राजन हा माझ्या अतिशय भावासारखा आहे. वर वैभव नाईकचे माझे संबंध जवळचे आहेत. तुम्ही वैभव नाईकला विचारून घ्या, मी त्याला आता पण कधीच फोन नाही केला, कधीच नाही फोन केला, बिलकुल नाही. आम्ही कोकणातले सगळे आमदार आम्ही एकत्र होतो कालपर्यंत. आता दुर्दैवानं अशा काही गोष्टी घडल्या, नाईलाजानं आम्हाला उद्धव ठाकरेला सोडायला लागलं. काही लोकांना आता हळूहळू कळतंय माझी भूमिका काय ती, आमची मी काय भूमिका भूमिका आम्ही घेतली ते आता कळतंय. दूध का दूध पाणी का पाणी आम्ही हो गए. आणि उद्धव ठाकरेंचा खरा चेहरा आता महाराष्ट्रासमोर येतोय येतोय. मी जे जे बोललो होतो ते ते समोर दिसतंय आज. आणि म्हणून राजांनी योग्य वेळेला योग्य तो निर्णय घेतला आहे.
त्याचं अभिनंदन आणि शुभेच्छा त्याला. धन्यवाद.
भाई, राजन साळवी यांचा पक्षप्रवेश आज होतोय.
<laughs> अहो, मी बोललो होतो ना, पण मी आधीच सांगितलं होतं, उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही.
खूप तुम्ही अगोदरपासून
आजचा राजन साळवीचा प्रवेश म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सणसणीत कानफडच आहे, राजकीय कानफडच, राजकीय दृष्ट्या म्हणतोय मी, हाताला नाही, राजकीय दृष्ट्या दिलेली ही कानफडच आहे राजन साळवींनी. आणि याच्यापुढे असे अनेक कानपट्या उद्धव ठाकरेंना भेटणार आहेत महाराष्ट्रातून, तुम्हाला लवकरच कळेल. अजून पुष्कळशी नावं आहेत, पुष्कळसे लोक रांगेमध्ये उभे आहेत प्रवेशासाठी, कोणी शिल्लक राहणार नाही उद्धव ठाकरेंकडे. शेवटी हम दो हमारे दो एवढंच मातोश्रीमध्ये शिल्लक राहणार आहे, बाकी सगळं कोण शिल्लक राहणार नाही यांच्याकडे आता आपल्याला पाहायला मिळेल. आणि मी याचे हे भविष्य मी याच्या आधीच सांगितलंय, ही नांदी आहे, ही सुरुवात आहे फक्त, ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
खेड तालुका काँग्रेस कमिटीची बैठक रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी पेन्शनर हॉल खेड येथे संपन्न झाली. तालुका अध्यक्ष अझीमभाई सुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी नूतन तालुका अध्यक्ष अझीमभाई सुर्वे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या भाषणात त्यांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले आणि काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी एकजुटीनं काम करण्याचं आश्वासन दिलं. या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि अझीमभाई सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी मोहम्मदभाई पालेकर, बशीरभाई मुजावर, खलीलभाई सुर्वे, खलील पोफळणकर, स्वराज्य गांधी, तौफिक पोत्रिक, मोहम्मद काझी, नासर जसनाईक, राबिया जसनाईक, संदीप धारिया, प्रफुल्ल शेवरकर, मंगेश भैरवकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तेरा फेब्रुवारी हा जागतिक दंत आणि मुखशल्य चिकित्सक दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या दंत आणि मुख शल्य विभागानं खेड शहरात जनजागृती प्रभात फेरीचं आयोजन केलं. या फेरीत मुख कर्करोगाच्या प्रतिबंध आणि तंबाखूच्या दुष्परिणामाबाबत जनजागृती करण्यात आली. प्रभात फेरीचं उद्घाटन खेड पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर नितीन भोयर यांच्या हस्ते झालं. यामध्ये doctor Kedar Vaidya, doctor Nazia Ahmad, doctor Tehseen Desai यांच्यासह महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या उपक्रमाला महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर हेमांगी पोळ आणि प्राचार्य डॉक्टर वर्षा जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं.
मी डॉक्टर केदार वैद्य, प्रोफेसर आणि विभाग प्रमुख, Oral and Maxillofacial Surgery Department, Yogita Dental College, Khed. आज जागतिक ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जन्स डेच्या निमित्ताने खेड शहरामध्ये ओरल कॅन्सरच्या अवेअरनेसबद्दल आणि प्रिव्हेन्शनबद्दल सकाळी रॅली काढण्यात आली. यामध्ये लोकांना ओरल कॅन्सरचा अवेअरनेस, मुख कर्करोगाचा बद्दल माहिती देण्यात आली. भारत हा मुख कर्करोगाचं कॅपिटल, राजधानी मानला जातो. आपल्याला मुख कर्करोग हा लवकर निदान करता येतो आणि त्याचा प्रतिबंध करता येतो. त्याबद्दल आज सकाळी प्रभात रॅली काढून लोक खेड शहरातील लोकांना जाणीव करून देण्यात आली.
मंडणगड तालुक्यातील म्हाप्रळ कुंभार्ली जलजीवन योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून सदर योजनेतून होणारा पाणी पुरवठा हा दूषित आणि दुर्गंधीयुक्त असल्याच्या अनेक तक्रारी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत लोकरवण आणि पंचायत समिती मंडणगड यांच्याकडे केल्या होत्या. त्यावर ग्रामपंचायतीने पाणी तपासण्याचा निर्णय घेत पाणी नमुने तपासणीसाठी दापोली येथील प्रयोगशाळेत पाठवले असता पाणी पिण्यास योग्य असल्याचा अहवाल आला. प्राप्त अहवाल संशयास्पद वाटल्यामुळे ग्रामस्थांनी पुन्हा पाणी नमुना तपासणीसाठी ठाणे महानगरपालिका प्रयोगशाळेत पाठवला असता पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा अहवाल आल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून पाणी पंचायत समिती पुरवठा विभाग ठेकेदाराला वाचवण्यासाठी नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करत आहे का असा सवाल निर्माण झाला. याबाबत पुन्हा तक्रार दाखल केल्याने ग्रामपंचायत लोकरवण यांनी दिनांक सहा फेब्रुवारीला ग्रामसभेचं आयोजन करत पाणी पुरवठा विभाग अधिकारी आणि ग्रामस्थ मंडळ आणि मुंबई मंडळ कुंभार्ली यांना सदर विषयावर चर्चा करण्यासाठी पत्राद्वारे निमंत्रित केलं. सदर ग्रामसभेत संबंधित अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरं न दिल्यामुळे आणि संबंधित ठेकेदार आणि सहठेकेदार यांना हे अधिकारी पाठीशी घालत आहेत असा आरोप करत हर घर नल योजना घोषित करण्यास विरोध करून सदर योजनेची सखोल चौकशी करण्यासाठी पंचायत समिती मंडणगड यांना पत्र देत माहिती अधिकार कायद्याच्या अंतर्गत माहिती मागवण्यात आली. त्याचबरोबर या योजनेतून होणारा पाणी पुरवठा दूषित आणि दुर्गंधीयुक्त असल्याचा फलक हे मंडळाकडून सदर ठिकाणी लावला गेलाय. त्याचबरोबर सदर ग्रामसभेत संबंधित ठेकेदार आणि सहठेकेदार यांना भविष्यात कोणतीही विकास कामं देऊ नये असं ग्रामस्थांनी एकमुखानं सांगत तसा ठराव ग्रामसभेत घेण्यास सांगितला असून सदर सहठेकेदार यांनी केलेल्या अन्य कामांचीही चौकशी करण्याची मागणी केली आहे.
या संबंधीचा पहिला अहवाल उपविभागीय दापोली यांचा आला आहे की पाणी ते दावा क्रमांक दोनशे एकतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा पहिला अहवाल आहे पाणी पिण्यास योग्य म्हणून. त्याचबरोबर बरोबर ठीक वीस ते पंचवीस दिवसात त्यांचाच अहवाल येतो, त्याच प्रयोगशाळेचा अहवाल येतो जावक क्रमांक दोन दोन हजार पंचवीसचा की पाणी पिण्यास अयोग्य म्हणून. तर एकाच प्रयोगशाळेतून हे दोन अहवाल, पाणी पिण्यास योग्य, पाणी पिण्यास अयोग्य, हे असे कसे येऊ शकतात, अशी शंका शंका आम्ही ग्रामपंचायतीच्या सभेमध्ये मांडली असता उपविभागीय अभियं उपअभियंता यांची थातूर मातूर प्रश्न उत्तरे पाहता आम्हाला पूर्ण संशय झालेला आहे की हे अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमताने अशा प्रकारची कामं केली जातात, लोकांची दिशाभूल केली जाते आणि लोका सरकारी पैसा जो येतोय त्याचा अपहार केला जात आहे अशी पूर्ण आम्हाला खात्री झालेली आहे. तर आमची मागणी आहे की या अधिकाऱ्यांवर लवकर उच्चस्तरीय तपास तपास अधि तपास व्हावा आणि आम्हाला त्याचा न्याय मिळावा अशी आम्ही मागणी करीत आहोत या ठिकाणी.
शिवसेना उबाठा नेते आणि आमदार भास्करराव जाधव यांनी आमदार राजन साळवींना पक्षातच थांबण्याचा सल्ला दिला. साळवींची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यांच्या भाजप प्रवेशाबाबत कोण अडथळा आणतंय याची त्यांना कल्पना नसल्याचं जाधव म्हणाले. त्यांना जाऊ द्या असं सांगण्यापेक्षा त्यांच्या परतीचे मार्ग बंद झालेत हे सांगण्याची वेळ आली आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच पक्ष सोडण्यापेक्षा इथेच राहून लढण्याची आणि बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई उभी करण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज आमचे मित्र माजी आमदार राजन साळवी यांनी दोन दिवसापूर्वी शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा दिला आणि ते पत्र आज सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे. आणि आता चर्चा सुरू आहे की राजन साळवी हे शिवसेना शिंदे गटामध्ये जातील अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. काही दिवसापूर्वी राजन साळवी हे नाराज होते. निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर थोडंसं वेगवेगळं त्यांच्याबद्दलचं ऐकायला येत होतं, म्हणून आम्ही एकत्र बसलो, त्यांनी आणि आम्ही चर्चा केली. त्यानंतर त्यांनी उद्धव साहेबांच्याकडे चर्चा करावी म्हणून आपण पुढाकार घेतला. उद्धव साहेबांनी त्यांच्याकडे अत्यंत मनमोकळेपणे चर्चा केली. त्यांचं ज्या कोणा पक्षातल्या पदाधिकाऱ्यांच्यावर नाराजी होती त्याचं सुद्धा समाधान करण्याचा प्रयत्न उद्धव साहेबांनी केला. आणि नंतरच्या काळामध्ये मला असं वाटलं होतं की आता राजन साळवी शांत झाले आणि आहेत त्या ठिकाणी थांबतील. दोनच दिवसापूर्वी मी त्यांच्याकडे बोललो. त्याच्या अगोदर चार सहा दिवसापूर्वी पुन्हा ते मला भेटून गेले आणि त्या सगळ्या गाठीभेटीमध्ये आणि चर्चेमध्ये मला असं वाटत होतं की त्यांच्या मनातली निराशा, त्यांच्या मनातला राग आणि त्यांच्या मनामध्ये आता सर्व संपलं अशा प्रकारची जी भावना निर्माण झालेली आहे ती आता संपलेली आहे आणि ते पुन्हा आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करतील असं मला वाटलं होतं. परंतु आता त्यांचा राजीनामा पत्र बाहेर आले. उद्या ते शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत असं ऐकायला मिळतंय. काही दिवसापूर्वी ते भाजपामध्ये प्रवेश करणार होते, पण भाजपाच्या प्रवेशामध्ये त्यांना कुणी खोडा घातला, त्यांचा प्रवेश कुणी थांबवला, का थांबवला, कशाकरता थांबवला याची काही मला कल्पना नाही. परंतु उद्याच ते पक्षप्रवेश करणार आहेत, अजून केला नाही. त्यामुळं इथं सुद्धा त्यांच्या पक्षप्रवेशाला अडचण येईल असं सुद्धा वाटतं. आणि म्हणून राजन साळवींना मी तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा आव्हान वजा विनंती करतो, आहात तिथे थांबा. शेवटी तुम्ही आम्ही एक कुटुंबातले सदस्य म्हणून एकत्रितपणे हातात हात घालून आज लढायला उतरलो. पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या शिवसेनेला हाक घातला तर बाळासाहेबांची पुण्याई आजही संपलेली नाही, आजही पुण्याई ती शाबूत आहे. परंतु ती पुण्याई बाळासाहेबांच्या शब्दामध्ये, ती पुण्याई बाळासाहेबांच्याच हिमतीमध्ये आणि तशी ईर्षेमध्ये नवतरुणांच्या समोर आपल्याला ठेवावी लागेल. आणि तुम्ही आम्ही बाळासाहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे, आपण ती पुण्याई, बाळासाहेबांची पुण्याई नव पिढी नव्या पिढीसमोर मांडू आणि पुन्हा पक्ष उभा करू असं मला वाटतं.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख नेते माननीय एकनाथजी शिंदे तसेच महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय श्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय योजना आणि मोफत दाखले सेवा हा विशेष कार्यक्रम आज आवाशी ग्रामपंचायत येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाअंतर्गत गावकऱ्यांना विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. तसेच उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, आधार कार्ड सुधारणा आणि इतर आवश्यक कागदपत्र विनामूल्य प्रदान करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी या सेवेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या वेळी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. यावेळी मान्यवरांनी उपमुख्यमंत्री आणि गृहराज्यमंत्र्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गावकऱ्यांनी या उपक्रमाचं कौतुक करत भविष्यात देखील असे उपक्रम नियमितपणे आयोजित करण्याची मागणी केली. या कार्यक्रमामुळे नागरिकांना शासकीय योजनांचा प्रत्यक्ष लाभ घेण्याची संधी उपलब्ध झाली.
शिवजयंती निमित्त खेड येथे दोन दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन विश्व हिंदू परिषद, शिवशंभो विचार मंच, सकल हिंदू समाज आणि शिवभक्त समिती खेड यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलंय. या व्याख्यानमालेत पुण्याचे सुप्रसिद्ध शिवव्याख्याते श्री सौरभ करडे हे उपस्थित राहून व्याख्यान देणार आहेत. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे, अशा ओजस्वी विचारांना उजाळा देणारं हे व्याख्यान ऐकण्यासाठी शिवप्रेमींना सुवर्ण संधी उपलब्ध झाली. हा कार्यक्रम दिनांक सतरा आणि अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता लक्ष्मीनारायण देवस्थान खेड येथे होणार आहे. या कार्यक्रमाच्या अधिक माहितीसाठी डॉक्टर परेश मळणगावकर, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास बासष्ट तीस तेवीस आणि श्री नरेश इदाते, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वीस आठशे यांच्याशी संपर्क साधावा. शिवप्रेमी, इतिहासप्रेमी आणि विचारशील नागरिकांसाठी हा कार्यक्रम प्रेरणादायी असणार आहे. त्यामुळे सर्व शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय. दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होणार आहे. यानिमित्त खेड शहर आणि तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सोळा फेब्रुवारी रोजी सायकलिंग आणि चित्रकला स्पर्धा होणार आहेत. अठरा फेब्रुवारी रोजी मॅरेथॉन स्पर्धा, अभिषेक, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर तसेच शरीर सौष्ठव स्पर्धा हॉटेल बिसू येथे सायंकाळी सहा वाजता होईल. राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा आणि पिशवी वाटप कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे होणार आहे. या सर्व स्पर्धांचा बक्षीस समारंभ अठरा तारखेलाच शिवाजी चौकात होणार आहे. पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या उत्साहानं हा वाढदिवस साजरा करणार असून या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याची सविस्तर माहिती शिवसेना खेड शहर अध्यक्ष कुंदन सातपुते यांनी माध्यमांशी बोलताना दिली. पाहूया काय म्हणाले कुंदन सातपुते.
दिनांक अठरा फेब्रुवारीला महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांचा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे आणि हा साजरा करत असताना खेड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सोळा तारखेला सायकलिंग स्पर्धा ह्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सोळा तारखेला चित्रकला स्पर्धेचं देखील आयोजन या ठिकाणी होणार आहे. तसेच दिनांक अठरा तारखेला दिवसभरामध्ये अनेक उपक्रम सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम सकाळी मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे, त्यानंतर अभिषेक आहे, तसेच रक्तदान शिबिर होणार आहे.
त्यानंतर ने डोळे तपासणी शिबिर आय चं आयोजन केलेलं आहे. त्या त्यामध्ये अभिषेकाचा का कार्यक्रम आहे. तसेच शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन सायंकाळी सहा वाजता हॉटेल बिसू येथे करण्यात आलेलं आहे. तसेच राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा याचं आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पिशवी वाटप कार्यक्रम देखील त्याच ठिकाणी होणार आहे. आणि या सगळ्या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक भाग घेतील त्यांचा बक्षीस समारंभ हा अठरा तारखेला या शिवाजी चौक महाराज या ठिकाणी हा बक्षीस समारंभ होईल. सर्वजण पदाधिकारी हा वाढदिवस मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषात साजरा करण्यासाठी प्रयत्न करतायत आणि अशा पद्धतीने भरगच्च कार्यक्रम हा वाढदिवसाचा साजरा होणार आहे.
आज तीनबत्ती नाका खेड येथे रिक्षाचालक मालक संघटना आणि व्यापारी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे सार्वजनिक सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाविकांनी बहुसंख्येनं तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष सूर्यकांत कदम तसेच इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पाहूया काय म्हणालेत अध्यक्ष सूर्यकांत कदम.
तीनबत्ती नाका रिक्षा चालक मालक संघटना व व्यापारी मित्रमंडळ आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून ही सत्यनारायणाची महापूजा अठ्ठ्याऐंशी सालापासून स्थापन केलेली आहे. ते आजपर्यंत चा- चालू आहे. त्याची परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. त्याचबरोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून दहीहंडी उत्सव देखील आम्ही चांगल्या उत्साहात साजरा करतो. त्याचबरोबर माझे जे सगळे रिक्षावाले, त्याचबरोबर कमिटी मेंबर, सल्लागार आणि व्यापारी मित्रमंडळ हे आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून हा जो उत्सव जो आहे, हे दोन्ही उत्सव, सत्यनारायणाची पा- पूजा असू देत किंवा स- दहीहंडी उत्सव असू दे, हे दोन्ही उत्सव आम्ही चांगल्या पद्धतीत हसत खेळत त्या चांगल्या ह्याच्याने आम्ही पा- पार पाडतो.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.